हे बघ ऐकला हा रात त्याच्या पूर्वजांची आहे तिकडे. इकडे सगळीकडे स्मारक, इकडे इकडे पण पंती लावले नाही सगळीकडे. माका पण माहित नव्हता तेल बिल लावतात या, आता थांबलंय म्हणून मी माका माहीत झाला या, आणि भारी वाटतं आता. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं माझ्या एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजल्यात 7:45 झाल्यात आणि आम्ही आता जातो आमच्या पावणादेवीच्या देवळात. तर आज हा त्रिपुरा पौर्णिमा आणि आमच्या देवळात आज टिपर पाहतात रे, म्हणजे आता जत्रा चालू झाली आहेत कुर्लीत आणि बहुतेक ठिकाणी जत्रा आहेत. तर आम्ही आमच्या देवळात जातला. दुपारपासूनच प्रोग्राम चालू झालो, पण आमका जरा लेट झाला, 8 वाजले आहेत. त्यामुळे <clears throat> बाकी जो काय प्रोग्राम असा तो तो तरी बघूक भेटात म्हणून त्याच्यासाठी आम्ही जात आहोत. आणि माझ्यासोबत हा सूरज हा आणि विवेक हा, बाकीचा गँग येता आमच्या, आणि मोहळातनं पण थोडे जण येतात. आता देवळात किती जण भेटतील ते काय माहीत नाही, तर बघूया देवळात काय होतं. माका पण फर्स्ट टाईम मी जातलो आहे टिपर म्हणजे त्रिपुरा पौर्णिमे. तर बघूया दिवे बिवे लावतात असं म्हणतात, म्हणजे 12 वाजता. तर बघूया 12पर्यंत थांबाक जमला तर
अजून एक किलो
दाखवूक भेटात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुमका समजतला की त्रिपुरा पौर्णिमेक आपल्या देवळात म्हणजे प्रत्येक देवळात काय होता आता. तर चला जाऊया आपल्या देवळात पावणादेवीच्या. तर आपली गँग इली हा, परत पॅन्ट बदलूक गेलो विवेक, समरो हा विवेक, शिवाजी आणि प्रतीक नाही नाही म्हणताना इलो. आता इकडे झाले 4 5 6 6 जण आणि आम्ही आता जातो पावणादेवीच्या देवळात. आणि इकडे उमा पण इलो आता.
चला.
तर आता आम्ही चला जाऊया देवळात. पावणादेवी, come on, let's play, let's go. तर मित्रांनो आता आम्ही लाव पावणादेवीच्या देवळात आणि मगाशी बोललोय आज टिपर हा, त्यामुळे हे बघा सगळीकडे देवळात मस्त सजवल्याने या गोंड्याच्या फुलांनी आणि सगळे बहुतेक मंडळी इले होत. काय म्हणतात. आणि इकडे रांगोळी पण काढली नाही मस्तपैकी. ऐका येत नसतात स्पीकर चालू हा. रांगोळी काढलेली आहे इकडे आणि पब्लिक पण बसली आतमध्ये देवळात. ऐका येत नसताना स्पीकर चालू त्यामुळे बघूया आतमध्ये पाया पडायला जाऊया. तर मित्रांनो आता आम्ही देवळात होता पाया पडा, इकडे पब्लिक सगळा बसला आहे सर्व. तर डेकोरेशन करून ठेवल्याने मस्त कलच केल्याने, पण दसऱ्यापेक्षा आता नवरात्रीक जरा मस्त केल्याने या गोंडे बिंडे लावून. आणि ह्या बघा भारी वाटता सगळा, दसऱ्यापेक्षा नवरात्रीक भारी केल्याने या.
तर मित्रांनो आता सगळी मंडळी इली आहेत देवळात, कारण आता देवांका वाडी दाखवच्या, वाडीसाठी जा लागणारा जेवणा म्हणजे आता वाडीत जा लागतं आता सगळं आणले नाही इकडे वाडीसाठी दाखवू. आणि इकडे सगळे जण जमले आहेत इकडे, कारण आता मगाशी कोण नव्हते आणि आता इलेत एकदम. आता इकडे वाडीची तयारी करतात, देवीसाठी वाडी दाखवतले तिकडे गावकर पाना ठेवतात वाडीक. आणि या पूर्ण सगळी डेकोरेशन आहे गोंड्यांचा. कल आम्ही जागरा केला तेव्हा बघत होता, सगळा गोंड्यांचा कलच केल्याने आणि त्याच्यानंतर बाहेरचा केल्याने, पण त्या दसऱ्यापेक्षा भारी वाटतं इकडे. आणि हा वार्षिक हा दसऱ्याचा वार्षिक असताना तसा आहे टिपराचा वार्षिक हा, पण जरा पाऊस जरा बारीक बारीक चालू हा, तेवढं एक जरा प्रॉब्लेम आहे, बाकी व्यवस्थित आहे सगळा. तर आता इकडे वाडीची तयारी करतात सगळे. तर आता इकडे वाडी दाखवून झाली आहे, देवीक वाडी दाखवल्याने सगळ्यांका ती आता एकत्र करतात आणि बाहेर घेऊन जातात परत. परत माका वाटता वाडी दाखवण्यासाठी गांगोच्या देवळात जावची होत वाटता, कारण दुपारी एकदा जाऊन इले ते काहीतरी लिंगाच्या देवळात, आता परत जावचे आहेत गांगोच्या देवळात. तर आज त्रिपुरा पौर्णिमा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, लास्टपर्यंत समाप्त कारण आज देवळात 12 वाजता काहीतरी पंते लावतले आहेत, म्हणजे दिवे उजळतले. तर लास्टपर्यंत बघा तर समाप्तले. चला सगळे हळूहळू येतात, कारण आता हळूहळू गर्दी होत देवळात येऊ, होय ना. तर आता देवळात बघता बघता भरपूर गर्दी म्हणजे गर्दी झाली आहे. आणि इकडे आता जेव वाटतले आहेत, डाळ भात आणि भोपळ्याची भाजी. ह्या टिपराच्या पौर्णिमेच्या जेव किंवा प्रसाद म्हणून वाटतात, भोपळ्याची भाजी, भात आणि डाळ. तर इकडे आता पब्लिक हळूहळू जमतं आणि तिकडे आमचा देवळाचं जेवण घरा म्हणजे भोजनालय, सगळे जेवण करतात. आणि इकडे पब्लिक बसली आहे, नाही मस्त तरी पब्लिक बऱ्यापैकी येईल या, कारण कोकणात जर असे सण असले ना तर आवर्जून लोक घराकडनं इकडे देवळात येतात, कोण राहत नाही. तर येतात इकडे भरपूर जण इले आहेत जेव म्हणजे देवळात. तर इकडे आता सगळे जेवक बसल्यात, समोर विवेक हा आणि इकडे साईडला उमा आणि इकडे ओमकार आणि चंदू ते तोंड दाखव. आणि इकडे पाना दिल्यानी आहेत जेवक, जरा फाटली आहेत पण लावून दे प्रसादाची पानं. आणि इकडे आता जेवक वाढू केली आहेत इकडे मंडळी. आणि पब्लिक पण भरपूर हा प्रसादी.
भात वाटता, भात वाढ, कमी कमी नको बाबा. तर इकडे आता भात वाढले नाही या, एका पण वाढले नाही या, ते का पण कसला पाना रे?
जेव बोलले पान माहित नाही.
माका माहित म्हणून तुका विचारतोय मी. सांग तरी. केळीचा, सायल्याचा. हा पानात जेव घेतले नाही आपण, पान कसला तर माहित नाही हा. विवेक विवेक, पान कसला? देवाचा, झाडाचा. जेव ना, वाढल्याने तुका पुढ्यात तर जेव. तर इकडे त्रिपुरा पौर्णिमेक ना इकडे आमच्या इकडे म्हणजे करमळाचा पान झाडाचा. अरे पडला. इकडे करमळाचा पान आणि डाळ भात आणि भोपळ्याची भाजी. तर आता पब्लिक इकडे जेवक सुरुवात केल्याने या, यांनी तर आधीच केल्यानी, बुकेलेले दिसतं.
नंतर भेट.
नंतर भेट. ओके, नंतर भेटतोय. आणि मी आता जेवतोय. तर इकडे आता पहिली पंगत आम्ही उठलाव जेव, ह्यो पण जेवलो. <laughs> तर दुसऱ्या पंक्तीक जेवक बसले. तर पाना सपली वाटतं आता, पत्रावळीत वाढल्यानी या.
जेवण कसले आता सांग.
जेवण एकदम टेस्टी होता. घराकडे खायत नाही भोपळ्याची भाजी, पण ती हय खाल्लंय मी. आणि याले डाळ पण भारी होती, कारण देवळातला सगळ्यात जेवण भारी असता. पोसाचा म्हणा किंवा या टिपराचा म्हणा, सगळ्यात भारी असता, कारण चव वेगळीच असतात देवळातल्या जेवणात. तर आता इकडे पब्लिक जेवक बसली आहे, त्या मनान बहुतेक बरीच पब्लिक गेली आहे. अजून थोडे बसायचे आहेत. हा आम्ही बसला आणि आता ही बसली आहेत. आमका वाढल्याने तेव्हा करमळाची पानं होती, ती सपली वाटतं. आणि आता करमळाची पानं असतात, तुका माहीत नव्हती मग?
कसली होती? कर्म. छे. माहित होती पण ते कसले असते ते माहित नाही. हो बाहेर नको काय मरत नाही.
तुका म्हणतं केळीची पानं, तुका वाटलं केळीची पानं. तर करमळाची पानं असतात.
केळीचे माकडचे केळीचे साईडला बिल्डरचे ते.
या माका पण आज माहीत झाला. टिपराक जेवताना वाटतात ना, ती करमळाच्या पानात वाटतात, त्याच पानात जेवचा असता असा आबा आज समजला माका.
तानाचे घे, तानाचे घे.
<laughs> तर आता इकडे जेवक बसले आहेत भरपूर जण. अशा तऱ्हेने आमचे भावी पिढीचे आता स्तंभ सुजल कोलते हजीर झालेले आहेत. जेवलं?
जेवण इलय.
अरे हय जेव प्रसाद का कशा?
नको रे, उशीर येत म्हणून जेवण इलय.
ए नाही म्हणता हय जेवत, घराकडनं जेवण इले म्हणता.
चल
मी जेवलोय. खंय जात
जत्रा बित्रा होत ना
ना, आमची जत्रा होय जा, आम्ही हय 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 करणार आणि गप घरात आमची जत्रा करणार,
ही करून जाऊया, हे सगळा करून जाऊया, घराक जाऊया.
घराकच जाणार. चल जेव चल, मी बाबा जेवलोय. तर आमचं सुजल आता येलो, डाळ भात आणि भोपळ्याची भाजी.
जेवलं काय काय होता जेवण? मी आता
पण ते हा उजेड करू गेलो हा उजेड. तर इकडे सगळेजण जोक बसलेत आता लास्ट पंगता वाटता. आणि समोर आमचे सरपंच साहेब अभि, इकडे आमचे मेहेदार अण्णा पटेल, इकडे परत इकडे आमचे तंटामुक्ती अध्यक्ष निलांबर रासम जोक बसले. आणि इकडे अभि तोंडात घासा HDFC बँकेचे कर्मचारी. हा बोला. होय होय. तरी आता लास्ट पंगत वाटता. याच्यानंतर तकडी SM मालवणीचे चालक मालक शैलू मेस्त्री पण जेवक बसले आहेत लास्टला. तर इकडे आता सगळेजण जेवक बसले लास्ट पंगत. मग वाटतं बहुतेक जण झाली जेवण. त्याच्यानंतर आता पुढचा प्रोग्राम काय तो माका पण नाही माहीत, आता हे थांबल्यावर समजात. तर बघूया पुढच्या प्रोग्रामला काय. तर आमच्या इकडे असं थांबा जाताच काय
झाला टाइम झाला आता आमचा.
टाइम काय देवळात उजेड पाडूचो आणि तुम्ही घराकडे कसले आता
आमचं दररोज उजेड असतं.
चल्लात ना? आम्ही आपण होय थांबणार, उजेड लावू
एक दिवस इथे सांगतो उजेड पडू उजेड पडू, दररोज येऊचा लागता, दररोज देवळात या.
आम्ही उजेड पाडतला होय. थांबा
नाही ना आता झाला 10:30 11:30.
किती वाजले आणि जत्रा का तिकडे काय नाही ना घर.
बाकी कुठे मी जात नाही, खरं का ना?
चला मग जावा
बाकी कुठे नाही, हरकुळ एक हरकुळ बस.
जावा व्यवस्थित व्यवस्थित जावा. चला टाटा बाय बाय. तर मित्रांनो आता शिवकळा काढले नाहीत आमच्या इकडे. आणि इकडे आता सगळे देव लिंगाच्या देवळात ना, हां लिंगाच्या देवळात कशा होतं भेटीसाठी.
भेटीक जातो, भेटीसाठी.
तर आता सगळेजण खाली आम्ही देवांसोबत लिंगाच्या देवळात जातो भेटीसाठी. तर नंतर काय गांगोच्या देवळात आणि लिंगाच्या देवळात होय ना.
नंतर गांगोच्या जवळ येतो, गांगोच्या जवळ.
तर आता दोन देवळांनी आमका जावचा आणि त्याच्यानंतर आपण वर येतो आपल्या देवळाकडे पाहुणे द्यायच्या. आणि नंतर मग काय फेरी मारूची आहेत ना, किती 5. आणि त्याच्यानंतर मग हे फेरी मारून टिपर पातळायचो. तर आता आपण जाऊया खाली गांगोच्या आणि लिंगाच्या देवळाकडे. चला. तर आता आपण इकडे लिंगाच्या देवळाकडे येलो भेटीसाठी. तर देव आतमध्ये गेले शिवकळा खांब घेऊन भेटीसाठी. इकडे पब्लिक पण थांबली आहे बाहेर भरपूर, कारण अजून कोण गेले नाहीत, सगळेच थांबले आहेत.
तर मित्रांनो, आता आम्ही इकडे लिंगाच्या देवळाकडनं गांगोच्या देवळाकडे येलो. लिंगाच्या देवळाकडे पण 5 फेरे मारल्याने आणि तिकडे पण दिवे उजळल्याने म्हणजे पंते लावल्याने देवळात सगळीकडे. हे बघा इकडे असे लावलेले होते, हे साईडने लावल्याने आणि देवळात पण लावल्याने. आता इकडे गांगोच्या देवळाकडे पण सेम करतल्यात, इकडे पण 5 फेरे मारतले आणि हे पंते पण लावलेले आहेत तिकडे देवळातच. आणि त्याच्यानंतर मग इकडून झाल्यानंतर आपण मेन देवळात म्हणजे आपल्या पावणादेवीच्या देवळात जातो लाव. आणि तिकडे पण इकडे पण म्हणजे मेणबत्त्यान लावून ठेवलेलं, तिकडे पण आता पंते बिंते सगळे लावणार आणि नंतर मग लास्ट. तर व्हिडिओ बघत राहा, तर तुमका समाज. चला चला. तर इकडे फटाके लावूची तयारी करतात, माळ ठेवलेली आहे इकडे रस्त्यावर. आणि गटे हे गटे बॉम्बवाले, हे बॉम्बवाले
बॉम्बवाले बॉम्बवाले
माळ लावलेली आहे, पण अजून गटू होता आतमध्ये. त्यातले किती वाचतले आणि किती नाही. तर मोठं स्कॅम झालो, माळ ठेवलेली होती उलटी आणि गटे होत म्हणून गोटे का आतमध्ये जात नव्हते, परत सरळ केल्याने आणि परत आता ओवतात म्हणे ना आतमध्ये.
बॉम्ब घुसवत होते.
रात्र असल्यामुळे का दिसत नाही खय ओवायचं आणि खय काय करायचं आता. तर इकडे माळेत गटे लावून झाले आहेत, 10 गटे आहेत आणि या 10तले आता किती वाजतले ते आता बघूचे आहेत.
कडसून पेटवतो.
आवाज येत तेव्हा समजात. आधीच लांब जाऊया, लावले लावूया आणि आतमध्ये जाऊया. वातीत ते वातीत 10 गटे आहेत, त्यातले आता किती वाजतले ते बघूचे.
4-5
9 9 9 फुटले, एक रवलो.
9 फुटले मग एक फक्त राहिलो.
तो बिना मातीचा होतो,
बिना वाती वालो तो तकडे उडावलो.
तो बिना मातीचा होतो एक, म्हणून फुटलो नाही. पण पैसा वसूल 9 तर फुटले, 9 फुटले,
9 तरी फुटले, एक वाद नव्हते तो फक्त फुटाक नाही. मी नाही तर
9 फुटले, एक रवलो, जाऊन दे.
पण बऱ्यापैकी. चला आता आतमध्ये देवळात जाऊन बघूया काय पुढे प्रोग्राम आहे तो, दिवे लावूया. तर मित्रांनो आता हे बघा इकडे खांबाक पण इकडे पंती लावले नाही आहेत, इकडे पण लावले नाही आहेत आणि तिकडे पण लावले नाही आणि इकडे देवळात पण लावले नाही. आणि जे जे आमच्या इकडे रासमत ना त्यांनी आपापल्या म्हणजे त्यांची जी थडगी आहेत त्यांनी तिकडे सगळीकडे पंती लावल्याने, म्हणजे इकडे एका म्हणतात की सगळ्यांनी इकडे दीप लावून टाकले नाही. बघा पंते इकडे लावल्याने, परत इकडे बघा इकडे पांडवाका आणि आपल्या थडग्यांकडे इकडे पंती लावतात. हे बघा इकडे लावले नाही पंते, हे बघा लाव लाव पंती लाव. हे बघा इकडे हा
रास्ता त्याच्या रास्ता त्याच्या पूर्वजांनी
रात त्याच्या पूर्वजांची आहे तिकडे. इकडे सगळीकडे स्मारक, इकडे इकडे पण पंती लावले नाही सगळीकडे, 400 जणांची 4. आणि आपल्या इकडे या इकडे पण लावले नाही आहेत, म्हणजे सगळीकडेच पंती लावले नाही आहेत. तिकडे ते तिकडे पण पंती लावले नाही आहेत. म्हणजे एका म्हणतात आमच्याकडे टिपर पाजळणार दीपोत्सव, तो बघा तिकडे पण लावले नाही पंती. तर आता जरा हे करतात शिवकळा काढतात तर आणि देवळाच्या भोवताली फेरी मारतले आहेत. तर मग पुढे बघूया, फेरी जरा मारूया देवळांसोबत. तर आता मी इकडे गाभाऱ्यातील आहे आपल्या देवीच्या. तर इकडे हे बघा इकडे सगळ्या आमच्या पाषाणांका ना तेल लावतात, म्हणजे तेलान आंघोळ घालतात आपल्या पावना देवीच्या एका लिंगाच्या एका, म्हणजे सगळ्या यांका. हे बघा गावकर लोक इकडे सगळ्या यांका तेल लावतात. संख्या लाव एकदम भारीपैकी चकाकतात नुसते ऑर्निश मारल्यासारखी. म्हणजे भाऊ गेलास ना तर या वार्षिका दर वर्षाक टिपर जेव्हा असता ना तेव्हा आमच्या देवांका सगळ्यांका तेल लावतात. गोडा तेल वाटतं होय ना रे, गोडा तेलच आहे ना, गोडा तेल लावतात इकडे आणि सगळ्या देवांका. हे बघा आणि इकडे पण देवींच्या समोर पण पंते लावलेली आहेत इकडे सगळ्यांका. आणि सगळी जेवढी देवळात आमच्या पाषाण आहेत ना त्यांका सगळ्यांका तेल लावतो होय ना, सगळ्यांका तेल लावतात. तर ही प्रथा कोणाक माहीत, माका पण माहीत नव्हता तेल बिल लावतात तर या आता थांबलंय म्हणून मी माका माहीत झाला या. आणि भारी वाटतं आता, असे एकदम नवीन वाटतं, एकदम चकाकतात. हे बघा सगळेजण लावतात. तर ही बघा इकडे बाहेर पण थोडी पाषाणं होती, त्यांका पण इकडे तेल लावल्याने. आणि तिकडे मेस्त्रींच्या तिकडे पण आहेत पाषाणा.
ते पण लावतात तेलत सगळी आणि पंती पण लावलेली आहे. हे बघा, आणि इकडे पण आता तेल लावतात सगळीकडे. हे बघा, तिकडे पण लावतात. आता मग वाटतं देवांची ती चौथी फेरी असतली. एकूण टोटल 5 फेरे मारतले, 5 फेऱ्यानंतर आतमध्ये येतले. तर हे बघा, इकडे मेस्त्रींच्या पण इकडे सगळे पंते पण लावल्यानी आणि त्याने देवांका तेलान पण आंघोळ घातल्यानी आहे इकडे. आणि आता किती फेरी आहे?
चौथी.
चौथी, म्हणजे अजून एक फेरी हा. एक फेरीनंतर 5 फेरी कंप्लीट होतले. ही आता चौथी फेरी चालू आहे इकडे. चला फेरी मारत राहूया. देवांच्या पाटणा फिराक काय पाय काय दुखत नाही. असाच फिरायचे असले तर पाय दुखले असते. तर मित्रांनो, आजच्या दिवसाचा असो व्हिडिओ होतो आमच्या पावणादेवीच्या देवळातलो दीपोत्सव, म्हणजे आज त्रिपुरी पौर्णिमा होती. तर व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर कोण नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत टाटा बाय बाय. रात्र झाली, गुड नाईट.